अहिल्यानगर जिल्ह्यातील शिर्डीजवळील अस्तगाव शिवारात जनसेवा फाउंडेशनच्या वतीने आयोजित शिवमहापुराण कथा सोहळ्याला आज मोठ्या भक्तिभावात आणि उत्साहात सुरुवात झाली. या भव्य धार्मिक सोहळ्याचं उद्घाटन अहिल्यानगरचे पालकमंत्री राधाकृष्णजी विखे पाटील आणि माजी खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या हस्ते करण्यात आलं. कथास्थळी तब्बल 75 एकरांच्या विशाल मैदानावर उभारलेलं हे पवित्र स्थळ भक्तीचा दरवळ पसरवत आहे. पंडित प्रदीप मिश्रा यांच्या प्रवचनातून शिवभक्तीचा महासागर उसळला असून पहिल्याच दिवशी हजारोंच्या संख्येनं भाविकांनी उपस्थित राहून कथामृताचा आस्वाद घेतला. विशेष म्हणजे महिला श्रोत्यांची उपस्थिती प्रचंड उत्साहवर्धक आणि लक्षवेधी ठरली आहे. कथास्थळी सजविण्यात आलेला चारधाम आणि 12 ज्योतिर्लिंगांचा भव्य देखावा भाविकांच्या आकर्षणाचा केंद्रबिंदू ठरला आहे. विविध धार्मिक प्रतिकृती, शिवलिंग सजावट, रुद्राक्ष अलंकार आणि रंगीबेरंगी लायटिंगमुळे संपूर्ण परिसरात भक्तीचा आणि आध्यात्मिकतेचा दिव्य माहोल निर्माण झाला आहे. या कथा सोहळ्यादरम्यान पंडित प्रदीप मिश्रा हे शिवमहापुराणातील अध्यायांमधून भक्तांना शिवतत्व, कर्म, श्रद्धा आणि समर्पणाचा संदेश देणार आहेत. त्यांच्या ओजस्वी वाणीतील कथा ऐकण्यासाठी महाराष्ट्रासह इतर राज्यांतील भाविक देखील शिर्डी परिसरात दाखल झाले आहेत. पुढील 3 दिवस ही शिवमहापुराण कथा सोहळा सुरू राहणार असून रोज संध्याकाळी विशेष आरती, भजन संकीर्तन आणि शिवपूजनाचे कार्यक्रम आयोजित करण्यात येणार आहेत. श्रद्धा आणि भक्तीचा हा सोहळा शिर्डी परिसराला आध्यात्मिकतेच्या तेजानं उजळून टाकत आहेत.
किसी के हाथ से भेजे जाते हैं, आपको स्वयं ही रुद्राक्ष लेने आना पड़ेगा। और इसी बीच में पूज्य गुरुदेव का शुभ मंगल आगमन।
गुरुर्देवो गुरुर्साक्षात् परब्रह्म। मन लागो रे लागो रे मन लागो रे लागो रे माझी गुरु
जय जय श्री राधे। सभी भक्तों को हर हर महादेव सदा जय श्री राम। श्री शिवाय नमस्कार हो चुके हैं। आप सबकी तरफ से व्यासपीठ को नमन करते हुए हम सबके प्रिय, हम सबके लाडले ठाकुर कल्लू जी महाराज के चरणों में नमन करते हुए परम सत्य परम आदरणीय विश्वविख्यात पूज्य गुरुदेव के पावन चरणों को प्रवेश करेंगे। उससे पहले स्वागत का क्रम मान करते हुए साथ में माननीय श्री डॉक्टर सुजय बीके पाटिल साहेब, श्रीमती धनश्री बीके पाटिल जी, श्री राजेंद्र बीके पाटिल जी, श्रीमती सुवर्णा ताई बीके पाटिल जी, श्री ध्रुव बीके पाटिल जी पूज्य गुरुदेव से आशीर्वाद प्राप्त करते हुए और कथा के प्रथम दिवस पे हम सभी माननीय मंत्री जी।
हर हर. परमादरणीय साईनगरीमध्ये आणि आपल्या अहिल्यानगरमध्ये मी आपल्या सर्व प्रवरा परिवाराच्या वतीने, जनसेवा फाउंडेशनच्या वतीने आणि तमाम अहिल्यानगरीच्या वतीने आपल्या भारतीय सनातन हिंदू संस्कृतीला संपन्न होतोय.